तर बघा, आज एक आपण नवीन व्हिडिओ आहे आणि आपलं हे पुण्यामधून व्हिडिओ आहे, बरोबर ना? पुणा केडगाव चौफुला ह्याच्यातून व्हिडिओ आपण घेऊन आलोय आणि एक शेतीचा व्हिडिओ आहे.
केडगाव चौफुला.
आपल्या इंडियाग्रो प्रोडक्टचे जे रिझल्ट आलेत त्या रिझल्टवरती आपण व्हिडिओ काढतोय. तर आता सर तुम्ही ओळख करून तुमचं नाव सांगा, म्हणजे कशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे रिझल्ट आलेले.
मी संतोष कातबने, केडगाव चौफुला इथून बोलतोय. आता हे माझं तिसरं पीक आहे ऊसाचं, तिरी म्हणतात त्याला. आणि त्याच्यामध्ये बघा पहिल्यांदा माझं रिझल्ट असा होता की 10 महिन्यामध्ये 40 टनच गेला. खोडवा गेला त्याच्यानंतर त्याला मी ग्रो मॅजिक भुवास्त्र, पहिल्यांदा भुवास्त्र टाकलं होतं, नंतर ग्रो मॅजिक आणि
भुवस्त्र ना, भुवस्त्र पहिले सरांनी आपल्या प्रोडक्टला वापरलंय.
हां भुवास्त्र जे काय केलं होतं, फोडल्यानंतर पहिल्यांदाच भुवास्त्र टाकून पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर मग महिन्याभराच्या कालावधीनंतर मी ग्रो मॅजिक आणि ओ लाईफ हे ओलिप फवारणी केली.
ओलिपची फवारणी केली. मग आता ओलिपची फवारणी कशी, म्हणजे फवारणी केली का खालनं सोडलं?
नाही, फवारणीच घेतली मी डायरेक्ट, कारण ऊस तेवढा 1-1.5 महिन्याचा असल्यामुळं मारता येत होतं त्याच्यावर.
हा, ओके. हा,
तर ते ग्रो मॅजिक आणि एकत्र घेऊन 30-30 mlचं प्रमाण घेऊन ग्रो मॅजिक 15 ग्रॅम आणि हे 30 ml असं दोन्हीचं, हा म्हणजे एक 15 लिटरच्या पंपाला हे प्रमाण घेऊन त्याची फवारणी केली.
एका लिटरला 2 ml, बरोबर.
आणि त्या फवारणीच्यामुळं माझ्या ऊसाच्या पानाची लांबी किंवा ऊसाला हिरवेगारपणा.
भाई इथं हे रिझल्ट तुम्ही बघू शकता, इथं जबरदस्त असा रिझल्ट आहे. हे तिसरं पीक आहे, सेम सेम, बरोबर ना?
तिसरं तिरी म्हणतात त्याला.
तिरी याला म्हणतात इथं.
हा तिरी तिरी
तर ही तिरी तुम्ही बघा, प्लॉट पूर्ण बघू शकता. आणि खाली इथं फुटवे पण बघितले तर जबरदस्त फुटवे ह्या म्हणजे आलेले आहेत त्या प्रोडक्टने आपल्या.
हिरवागार प्लॉट आहे.
आणि एक महिना झाला फक्त.
महिन्याचा कालावधी आहे फक्त याला. हा एप्रिलच्या एंडिंगला ऊस गेलेला आहे दुसरा.
त्याचं बिल बघितलं 21/4चं बिल पण आहे, 21/4चं.
हा बिल बी आपल्याकडे आहे. हा
तुम्हाला बिल पाहिजे असेल तर बिल बघा. 21/4ला हा आपलं म्हणजे ऊस शेवटचं बिल, हा शेवटचं बिल गेलेलं आहे.
ऊस गेलेला शेवटचं माप. हा शेवटचं माप काटा
आणि त्याच्यानंतर म्हणजे तिसऱ्यांदा
अजून 2 महिने पूर्ण व्हायच्यात 21 जूनला.
हा 21 जूनला 2 महिने पूर्ण होतील.
हा हा
आणि त्याच्यानंतर बघा अजून 2 महिने पूर्ण व्हायच्या अगोदर हे तिसरं पीक आलं.
हा तिरी
तिरी म्हणतात. जवळजवळ जाऊन जरा फोटो काढला तर बरोबर होईल, म्हणजे लक्षात येईल जवळपास कशा पद्धतीने. हे बघा, एक नंबर रिझल्ट आपल्या प्रोडक्टचे आहेत.
टोटल ऊस असा दिसतोय सगळा टोटल जबरदस्त. माय लाईफचे जबरदस्त प्रोडक्ट आहे.
आणि पानं बिनं पण बघा, असं काही कुठं असं वाटतंय का?
नाही इकडे
इकडचा पण दाखवा, इकडं समोर आहे आपला, इथं आलं तर चालेल.
हा प्लॉट आहे खालचा बी इकडे दाखव.
हो, आता हे बघा कसं वाटतंय, खतरनाक हाय रिझल्ट.
पानाची लांबी वगैरे किंवा हिरवेगारपणा.
पाण्याची लांबी बघा खतरनाक, हाय हिरो पूर्ण प्लॉट पूर्ण इकडे.
हा कसा प्लॉट एकदम जबरदस्त रिझल्ट आहेत आपल्या प्रोडक्टचे. तिसऱ्यांदा सर ह्याच प्रोडक्टचं पीक घेत आहेत. इकडं पण खाली आहेत आणि हा खर्च काहीच नाही, बरोबर.
खर्च काहीच नाही. <laughs> काहीच नाही, काय त्याला काहीच नाही.
दुसरं रासायनिक काहीच वापर नाही.
4 बॅगा वापरल्या फक्त.
भूअस्त्र,
भुअस्त्र 4 बॅगा घेतल्या आणि
भूअस्त्र किती वापरल्यात बॅगा सर?
4 बॅगा वापरल्या एकरी.
हा हा
आणि त्याच्यानंतर ग्रो मॅजिकचे एक 7 पंप लागले मला, ग्रो मॅजिक आणि ओलिव्ह फवारण्या केल्या ते फक्त 7 पंप, म्हणजे जवळपास एक दोन एक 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 पुडी आणि एक पावडरची पुडी आणि एक अर्धा डबा गेला फक्त.
म्हणजे फवारण्या केलेल्या आहेत ना. अर्धा हा
म्हणजे एवढा खर्च झाला, लय खर्च नाही काय नाही. आणि शेणखत एक हा त्या भुअस्त्रामध्ये टाकून दे.
ते पहिलं तुम्ही वापरलंच असेल ना त्यात, म्हणजे आपली टोटल हा म्हटलं तर सेंद्रिय प्रोडक्ट.
हां, शेण पूर्णपणे सेंद्रिय प्रकारे आहे आणि हिरवागार असा त्याचा आहे, कुठं पिवळं पान नाही आहे.
आणि अजून तुम्ही दुसरे काय काय दुसऱ्या ठिकाणी वापरले तुमची?
हा भेंडी म्हणा किंवा गवार, भेंडी, मका, जबरदस्त हिरवागार आणि तेजी आणि हा एक नंबर जबरदस्त रिझल्ट.
हा भेंडीला पण ह्यांनी वापरले, गवारे पण. गवारे कसे आहेत तुम्हाला तरी? ते जे एक नंबर.
माल मार्केटला जरी गेला तरी मार्केटमध्ये माल आपला आधी जातो.
पहिला माल आपला जाणार.
इतकी गॅरंटी आहे त्या मालाची.
येस येस येस, एक नंबर.
जबरदस्त रिझल्ट येतोय मालाच्या या प्रोडक्ट ॲग्रो प्रोडक्टने जबरदस्त.
आपल्या कंपनीचा प्रोडक्टाचा ओलिप आहे, ऑर्गॅनिक लिक्विड इनपुट फॉर्म ह्या प्रोडक्टचा फुल फॉर्म आहे. प्रोडक्ट 500 ml ची बॉटल आहे. 1 लिटरला आपल्याला 2 ml ची फवारणी करायची, बरोबर.
हो, येस येस येस
दुसरं आपल्याकडे भुवस्त्र प्रोडक्ट आहे. भुवस्त्रमध्ये आपल्याला 2 किलोची बॅग आहे, ती पूर्ण आपल्याला एकरी, म्हणजे आता हे 12 महिन्याचं पीक असल्यामुळे याला आपल्याला 4 बॅगा. तुम्ही किती बॅगा टाकल्या?
4 बॅग, 4 बॅगा टाकल्या आपण, 4 बॅगा.
4 बॅगा टाकल्या. तर 4, हा
युरिया वगैरे किंवा ते आपण रासायनिक खत वापरायचं असेल तर फक्त युरिया किंवा काहीतरी 20-20 वगैरे वापरून त्यात मिक्सिंग करून टाकलं तरी चालतं, किंवा थोडंसं आपण हाताने टाकलं तरी चालतं.
काय अडचण नाही, बरोबर.
ते प्रमाण जास्त होण्यापेक्षा मी डायरेक्ट एकत्र टाकून पाण्याच्या अगोदर टाकलं, फोडल्यानंतर लगेच ते टाकणे आणि पाणी देणे, म्हणजे त्याला सगळं त्या ऊसाच्या बुडाला जाऊन बसणार.
पाण्याच्या अगोदर तुम्हाला हे टाकायचे, बस.
नंतर बांधणे, हां चिटकून बसणार.
ते चिटकून राहतं. आपलं भुवस्त्र काम काय करतं, चिटकून राहतं. तर सगळ्यांना हे प्रोडक्ट वापरा, हाच माझा सल्ला.
हां,
इथलं तुम्ही काय सल्ला देणार अजून, कसं काय आता परत नेक्स्ट टाइम काय लावणार प्रोडक्ट?
आता नंतर मी काय करणार आहे की पाण्यातून ओलिव्ह वगैरे किंवा ग्रो मॅजिक वगैरे ते असं पाण्यातून मी सोडण्याचा फक्त प्रयत्न करणार. बाकीचं काही रासायनिक खताचा तर विषय नाही. ऊस बांधून पडलेला आहे आता 1.5 महिन्यामध्ये रेडी एकदम.
बघा ना, रेडी एकदम खतरनाक आहे
पाऊस बी छान येतोय, त्याच्यामुळे आज भिजवण्याचा बी त्रास नाही अजिबात कसलाच.
जास्त. <laughs> एकच नंबर आहे की नाही?
आणि जे आपले जे प्रोडक्ट वापरले आहेत त्याच्यामुळं हा इतका फास्ट रिझल्ट आहे की पावसा निसर्गाने साथ दिली आणि प्रोडक्टनी साथ दिल्यामुळं ऊसाची जबरदस्त वाढ आणि ग्रोथ जी आहे ती मनासारखी आहे.
हा
त्यामुळे मी खूप खुश आहे.
खुश आहे. आता प्रोडक्ट बाकी जणांना काय सांगाल प्रोडक्ट?
जबरदस्त जबरदस्त. मी एवढंच सांगू शकतो की हे प्रोडक्ट 100% सर्वांनी वापरून शेतीचा जो कस आहे रासायनिक खतांमुळे जाणारा तो वाचवा आणि आपल्या शेतीला जास्तीत जास्त उत्पन्न तयार करून लोकांना बी रासायनिक खता म्हणजे खाण्यापासून
बरोबर.
त्रास न होता सेंद्रिय खताकडे आपण शेतीकडे वळू आणि सर्वांनी जास्तीत जास्त प्रोडक्ट आपल्या ॲग्रोचे, इंडियाग्रोचे वापरावेत एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो.
India growth. Yes sir, thank you sir.
Jai Hind, Jai my lifestyle.
Okay.